भाजप नेते मदनदादा भोसले यांच्या भेटीसाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जयंत पाटील निवासस्थानी दाखल. मदनदादांच्या निवासस्थानी तासभर झाली बैठक. मदनदादा भाजपमध्ये नाराज असल्यानं त्यांना राष्ट्रवादी शरद पवार गटात घेण्याच्या हालचालींना आला वेग. वाईचे आमदार मकरंद पाटलांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाने मदनदादांना निवडणूक लढण्याची दिली ऑफर, सूत्रांची माहिती. महायुतीमध्ये राष्ट्रवादी अजितदादा पवार गट सामील झाल्यापासून वाई विधानसभा मतदारसंघातील भाजप नेते मदनदादा भोसले हे नाराज आहेत. त्यांच्या भेटीसाठी आता राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे त्यांच्या निवासस्थानी आले असून त्यांच्यात तब्बल एक तास चर्चा झाली आहे. कमराबंद झालेल्या चर्चेमध्ये मदनदादा भोसले यांना वाई विधानसभा मतदारसंघाचे आमदार मकरंद पाटील यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या माध्यमातून निवडणूक लढवण्यासाठी ऑफर देण्यात आल्याची माहिती देखील सूत्रांनी दिली आहे. आगामी काळात मदनदादा भोसले हे राष्ट्रवादी शरद पवार गटामध्ये सामील होणार का याची चर्चा आता जोर धरू लागली आहे. मदनदादा भोसले यांचा मूळचा पिंड हा पुरोगामी विचाराचाच राहिलाय. त्यांचे वडील प्रतापराव भोसले देखील काँग्रेस विचाराने प्रेरित होते. त्यांनी नेहमी जातीवादी पक्षाला विरोध करून राज्यात राजकीय अस्तित्व निर्माण केलं होतं. ते काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष देखील होते. त्यामुळं पुरोगामी विचाराच्या असलेल्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षात त्यांनी यावं अशा हालचालींना वेग आलाय. त्याच दृष्टिकोनातून आज राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट झाल्याचं बोललं जात आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये वाई विधानसभा मतदारसंघ हा महायुतीतील तीन पक्षांपैकी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे जाणार असल्यानं मदनदादा भोसले हे भाजपमध्ये असताना देखील त्यांना वाई विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्यात अनेक अडचणी येणार आहेत. त्यामुळंच ते सध्या नाराज असून वाई विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी आता हालचाली सुरू केल्यानं त्यांना अनेक पुरोगामी विचाराच्या पक्षातून ऑफर येऊ लागल्यात. मात्र मदनदादा भोसले कोणाची ऑफर स्वीकारून कोणत्या पक्षात प्रवेश करणार हे मात्र येणाऱ्या काळामध्येच पाहायला मिळणार आहे.